हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचे या पहिल्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. ITI pass झालेले सर्व माजी विद्यार्थी यांना ॲल्युमिनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर ॲल्युमिनी रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व ॲल्युमिनी रजिस्ट्रेशन कसे करायचं त्याची पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया आपण ॲल्युमिनी रजिस्ट्रेशन कसं करायचं ते. सर्वप्रथम आपण गुगलमध्ये DVET search करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर dvet.gov.in पहिली टॅब इथं ओपन होईल. पहिली टॅब ओपन झाल्यानंतर बघा इथे Director of Vocational Education and Training, Maharashtra State अशी वेबसाईट ओपन होईल. तर याच्यामध्ये खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्यानंतर आपल्याला इथे Academic Management Institute and Trade Information सिस्टीमवरती click करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ई गव्हर्नन्स ॲप्लिकेशन्स क्लिक होईल. त्याच्यापैकी पहिले असं ॲप्लिकेशन म्हणजे अकॅडमिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा अशा पद्धतीने टॅब ओपन होईल. तर home, institute login, alumni login आणि इथं चौथ्या नंबरचा आहे ॲल्युमिनी रजिस्ट्रेशन. तर ॲल्युमिनी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ॲल्युमिनी रजिस्ट्रेशनमध्ये पर्सनल डिटेल, जसे की ते फर्स्ट नेम, आपण इथे फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे, लास्ट नेम, नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, आपली डेट ऑफ बर्थ टाकून घेऊ आपण इथे. नंतर इथे जेंडर, कॉन्टॅक्ट नंबर, नंतर ईमेल ID, नंतर खाली इथे करंट ॲड्रेसमध्ये टाकून घ्यायचं होतं. नंतर इथे फोटोमध्ये सिलेक्ट फाईल, इथे फोटो अपलोड करून टाकायचा आहे. फोटोमध्ये तुमचा जो फोटो असेल त्याला व्हिडिओ सिलेक्ट करून त्याच्यामध्ये तुमचा रिक्वायर जो फोटो आहे तो तिथं सिलेक्ट करून घ्यायचा. नंतर रजिस्ट्रेशन डिटेलमध्ये रिजन, डिस्ट्रिक्ट, तालुका, तर इन्स्टिट्यूट टाईप, तर इथे आपला ITI select करून घ्यायचा. नंतर इन्स्टिट्यूट, नंतर scheme, CTS scheme, select trade course, तिथे तुमचा ट्रेड जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. नंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर जो की आपला आरपासून सुरुवात होईल, तुम्ही ज्या बॅचचे असाल तिथं. हा जो नंबर आहे हा नंबर तिथं आपण टाकून घ्यायचं. 12 अंकी नंबर हा असतो हा. ते इयर, पासिंग इयर तुमचं जर एक वर्ष असेल तिथं टाकून घ्यायचं. एवढी सर्व माहिती भरल्यानंतर आपण इथं रजिस्टरवरती क्लिक करायचं. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सक्सेसफुल म्हणून असा मेसेज येऊन जाईल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा रजिस्टर सक्सेसफुली असा तुम्हाला मेसेज येऊन जाईल. नंतर जे ITI आहे, ITI आपल्याला तुमचं जे तुमचं हे रजिस्ट्रेशन केलं आहे याला तिकडनं ॲप्रूव्ह येईल आणि ITIमधून ॲप्रूव्ह आल्यानंतर मेलवरती आणि मोबाईलवरती आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड येईल. प्रत्येकाचा पासवर्ड test@123 असेल तर हा पासवर्ड टाकून आपल्याला तिथं एक वेळ लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण आपला वैयक्तिक पासवर्ड चेंज करून आपली जी पूर्ण इन्फॉर्मेशन आहे ती सर्व तिथं फिडअप करायची आहे. आणि ॲल्युमिनी रजिस्ट्रेशनचा फायदा वगैरे काय काय आहेत आणि याचे बेनिफिट कशा पद्धतीने असतात आणि याचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी कसा फायदा घ्यायचा याच्याबद्दल जर आपल्याला आणखी माहिती हवी असल्यास आपण कृपया कमेंट करा. आपण नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.